मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. काही दिवसांपूर्वी छावा चित्रपट हा प्रसिद्ध झाला आणि या चित्रपटाच्या निमित्ताने वेगवेगळ्या वादाला तोंड फुटलेलं आहे. छावा चित्रपटाबद्दल वाद हा केवळ एका चित्रपटापुरता मर्यादित न राहता तो ऐतिहासिक, सामाजिक आणि राजकीय संदर्भात आता दूरवर पसरलेला आहे. या संदर्भात वादाची सुरुवात जी सुरुवातीला झाली, चित्रपट प्रदर्शित झाल्याच्या नंतर गणोजी शिर्के यांचं नाव चर्चेत आलं. म्हणजे शिर्के घराण्यानं ही गोष्ट मनाला लावून घेतली आणि त्याची मग समाज माध्यमावर एक नवीन वेगळ्या अंगाने चर्चा सुरू झाली की या घराण्याच्या फितुरीबद्दल वास्तविक विश्वास पाटील जे पानिपतकार आहेत तर त्यांच्या छावा कादंबरीवर आधारित हा चित्रपट होता किंवा आहे. आणि चित्रपटाचे जे सुरुवातीला जे डिस्क्लेमर आलेलं आहे तर डिस्क्लेमरमध्ये या बाबतीतली सर्व तथ्य स्पष्ट केलेली आहेत. मात्र चित्रपटाचं कथानक हे प्रेक्षकांच्या संवेदना जाणून घेऊन ते बनवावं लागत असतं. त्याच्यामध्ये अनेक प्रसंगाची ही मोडतोड करावी लागत असते. आणि गणोजी जे आहेत तर त्यांच्या ज्या नावाचा जो चित्रपटामध्ये जो उल्लेख झालेला आहे तर तो शिर्के म्हणून कुठेही झालेला नाही आणि त्याचं स्पष्टीकरण समोर आल्याच्या नंतर मग हा वाद काहीतरी क्षमला. त्यानंतर हा वाद थोडासा क्षमतो न क्षमतो तोच इंद्रजित सावंत आणि प्रकाश कोरटकर यांच्यातील जो काही टेलिफोनिक संवाद झाला तर त्या संवादातून पुन्हा एकदा रान पेटलं. प्रकाश कोरटकर यांच्यावर गुन्हा दाखल झाला आणि या धार्जिन्या सरकारनं, जे मुळातच शिवद्रोही सरकार आहे की ज्यांनी सातत्यानं इतिहासाचं आणि महामानवांचं विकृतीकरण करण्याचाच प्रकार सरकार आणि त्यांची जी काही प्रणित मंडळी आहे त्यांनी सातत्याने केला आणि पोलीस संरक्षणात्मक प्रकाश कोरटकरांना सुखरूपपणे महाराष्ट्रातून बाहेर काढलं गेलं. अजूनही ते पोलिसांना सापडलेले नाहीत. यांच्यातील वाद चर्चेला येत असतानाच पुन्हा एकदा नव्याने औरंगजेबाच्या जी कबर आहे तर त्या कबरीचा विषय हा काही जातीयवादी संघटनासह राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे आणि माननीय मुख्यमंत्री की यांनी सुद्धा या वादाला तोंड फोडलेलं आहे की देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे आहेत तर हे कसं बोलू शकतात की औरंगजेबाची कबर ही त्या ठिकाणाहून उखडून टाकली पाहिजेत, महाराष्ट्रातील जनतेची इच्छा आहे. म्हणजे यांना इतिहासाच्या ज्या काही खानाखुणा आहेत तर त्या ऐनकेन प्रकारे मिटवायच्या आहेत आणि या विषयावरून पुन्हा एकदा जातीयवादाचं रान यांना पेटवायचं आहे. अशा या घटनांचे विश्लेषण करत असताना काही गोष्टी किंवा त्याचे मुद्दे लक्षात आपल्याला घ्यावे लागतील की गणोजी शिर्के घराण्याच्या फितुरीबद्दलचा जो काही सुरुवातीला वाद होता त्याबाबत ऐतिहासिक संब संदर्भ तपासले गेले, फ्रेंच लेखकाच्या डायरीचे संदर्भ त्या ठिकाणी देण्यात आले, वेगवेगळ्या इतिहास संशोधकांनी आपापले तथ्य त्याच्यासमोर मांडली. मात्र ऐतिहासिक स्रोतानुसार त्यांनी मोगलाशी फितुरी केल्याचा जो काही आरोप आहे तर त्या आरोपाबाबत म्हणजे बऱ्याचदा जे काही मंडळींनी फितुरी केल्याचा आरोप काही इतिहासकार करत असतात, मात्र कुठल्या नेमक्या तथ्यापर्यंत आपण या गोष्टीतून पोहोचत नाही. मात्र चित्रपटातील जे काही प्रस्तुतीकरण म्हणता येईल तर छावा चित्रपटात हा विषय नेमका कसा हाताळला गेला हे पाहणं महत्त्वाचं असतं. कारण या चित्रपटामध्ये कुठेही इतिहासाचं म्हणजे ज्याला काही संदर्भ मोडले जातील तर असं याच्यामध्ये कुठलंही सादरीकरण झालेलं नाही. उलट चित्रपट हा जो ज्या कलात्मक दृष्टीनं ज्या प्रसंगाचं भान राखून त्याचं जे सादरीकरण झालं किंवा नेपथ्य झालं, डायरेक्शन झालं, तर ह्या सगळ्या गोष्टी एक अद्वितीय आहेत असं म्हणायला हरकत नाही. आणि म्हणूनच प्रेक्षकांनी हा चित्रपट अक्षरशः डोक्यावर घेतलेला आहे. आणि अशातच मग इंद्रजित सावंत आणि प्रकाश कोरटकर यांच्यातील हा वाद, ऐतिहासिक व्यक्तिरेखांचं जे काही चित्रण आहे तर त्यात चित्रणामध्ये मग इंद्रजित सावंत आणि प्रकाश कोरटकर यांच्यातील जो काही वादाचा मुद्दा चर्चेला आला, तर याच्यामध्ये काही गटाच्या समुदायामध्ये नाराजी पसरणं स्वाभाविक आहे. काही लोक या एका बाजूने असतात तर काही त्याच्यामध्ये विरोधात असतात. मात्र ऐतिहासिक भावनिक जो काही आग्रह असतोय तर त्याच्यामध्ये औरंगजेब यांची जी काही भूमिका ज्या नटानं साकारलेली आहे तर ती त्या भूमिकेचं म्हणजे पूर्ण जे काही कलारसिक आहेत तर त्यांनी अगदी त्या भूमिकेचं तोंड भरून कौतुक केलेलं आहे. जे अक्षय खन्नांनी त्याचं जे सादरीकरण केलेलं आहे तर लोकांच्या कायम स्मरणात राहील असं या चित्रपटातील त्यांची ती भूमिका आहे आणि ती अतिशय प्रभावी आणि संवेदनशीलतेने त्यांनी ती तिचं सादरीकरण केलेलं आहे. मग आता औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा जो काही जातीयवादी संघटनांनी लावून धरलेला आहे आणि मग औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याची भाषा जी काही वापरली जात आहे आणि ज्यामुळे समाजामध्ये तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न सातत्याने होतो आहे, हा मुद्दा ऐतिहासिक आणि धार्मिक संवेदनाशी निगडीत बनवला जात आहे. तर ह्या मुद्दा चर्चेला घेत असताना इतिहासप्रेमी आणि बुद्धजीवी वर्गाने या प्रकारच्या भाषेला नेमका विरोध केलेला आहे. कारण ऐतिहासिक वारसा आणि स्मारके ही एक प्रकारे समाजाची संपत्ती असते आणि त्याचा त्याची जपणूक करणं हे सर्वांचं कर्तव्य असते. त्याचा नाश करणं हे इतिहास पुसून टाकण्यासारखं आहे. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते की बा जी लोक स्वतःचा किंवा आपल्या देशाचा, समाजाचा इतिहास विसरतात, तर ती लोकं कधीही इतिहास घडवू शकत नाहीत किंवा इतिहासाच्या पुनर्लेखनाची संधी ते निर्माण करू शकत नाही. काल परवा नागपूरमध्ये जो काही हिंसाचार झाला आणि त्यातून कलम एकशे चौवेचाळीस लागू होऊन संचारबंदी लागू झाली, तर यातून सामाजिक तणावापलीकडे दुसरं काहीही साध्य होणार नाही. वादाचे परिणाम हे नागपूरमध्ये हिंसाचार झाला आणि संचारबंदी लागू करावी लागली, त्यातून सामाजिक आणि राजकीय अस्थिरतेचं अनेक बाबी प्रकर्षानं पुढे आले. राजकीय हितसंबंध त्याच्यामध्ये असल्याच्या गोष्टी आता उघड होत आहेत. राजकीय पक्ष यातून आपला फायदा उठवण्यासाठी लोकांलोकांमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करत आहेत. मुस्लिम समाज गेली अनेक वर्ष म्हणजे मुस्लिम समाजाविरोधात सातत्यानं जनमत भडकवण्याचा काही राजकीय मंडळीकडून आणि काही धार्मिक मंडळीकडून सातत्याने प्रयत्न होत आहे. मात्र अशाही स्थितीत मुस्लिम समाज हा आपली शांतता टिकवून आहे आणि मुस्लिम समाजानं आतापर्यंत कुठलंही असं उघड प्रक्षोभक असं वक्तव्य केलेलं नाही. संभाजी महाराजांचं जे काही स्वराज्यासाठी जे काही योगदान आहे, तर ते योगदान लक्षात घेता स संभाजी महाराजांचा जो काही संघर्ष आहे तर तो औरंगजेबाशी होता. साम्राज्यवादी धोरणांना त्यांनी प्रखर विरोध केला होता. त्यांच्या बलिदानामुळे जो काही मराठा साम्राज्याचा पाया मजबूत झाला, त्याचा एक ऐतिहासिक वारसा म्हणून संभाजी महाराजांचा जो काही सत्य आणि वस्तुनिष्ठ इतिहास आहे, जो काही गौरवशाली परंपरेचा भाग जो आहे, तर तो घराघरामध्ये पोहोचणं या माध्यमातून आवश्यक आहे. या गोष्टीने या इतिहासाच्या बाबीवर चर्चा होणं गरजेचं आहे. मात्र हे होण्याऐवजी सातत्यानं ही जी काही संवेदनशील मुद्दे आहेत तर ते सातत्यानं यातून जातीय तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न सातत्यानं केले जात आहेत. मग अशातून कधी हिंदू मुस्लिम हा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो, तर कधी ओबीसी ओपन हा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो, तर कधी मराठा वंजारी समाजामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न केला जातो. आणि ही या माध्यमातून राजकीय दृष्टिकोनातून सातत्यानं अशांतता पसरवण्याचं काम हे काही राजकीय धुरीणांकडून होत आहे. छावा चित्रपटाबद्दलचा जो वाद हा केवळ एका चित्रपटापुरता मर्यादित नसून तो ऐतिहासिक, सामाजिक आणि राजकीय संदर्भातील गहन समस्याकडे नेतो. या वादातून आपल्याला ऐतिहासिक घटनांचं चित्रण करताना संवेदनशीलता आणि जबाबदारीची जी काही आवश्यकता असते ती लक्षात येते. समाजाची समाजानं एकत्र येऊन वारशाचा आदर करणं आणि विभाजनकारक भाषा टाळणं हाच या वादावरील एक उत्तम पर्याय असू शकतो असं आम्हाला वाटतं. तुम्हाला नेमकं काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.